ओम नमः शिवाय, harharmahadev. अध्याय दहावा, शारदा आख्यान. श्री गणेशाय नमः. शंभू महादेवा, तुमचा जय जयकार असो. तुम्ही कामरूपी हत्तीला विदीर्ण करणारे सिंह आहात. तुम्ही क्रोधरूपी अभ्र नष्ट करणारे प्रभंजन आहात. तुम्ही मदरूपी अंधार दूर करणारे सूर्य आहात. हे चंद्रशेखरा, हे वृषभवाहना, तुम्ही दंभरूपी पर्वताचे चूर्ण करणारे इंद्र आहात. तुम्ही अहंकाररूपी अंधकासुराचे दमन करता. हे भालनेत्रा, तुम्ही धर्माचे वर्धन करणारे आहात. तुम्ही आनंदरूपी कैलास पर्वतावर विहार करता. तुम्ही मत्सररूपी दुर्धर अरण्य लीलया जाळून टाकता. तुम्ही वेदशास्त्रांना वंदनीय आहात. हे सुहास्यवदना, तुम्ही दक्षांचा यज्ञ उद्ध्वस्त केलात. तुम्ही आनंदाचे सागर आहात. तुम्ही दयानिधी आहात. तुम्ही ब्रह्मानंद आहात. नैमिषारण्यात महामुनी सूत शौनकादिक श्रोत्यांना अद्भुत रम्य शिवलीला कथन करत होते. शबर दाम्पत्य आणि राजा सिंहकेतू यांचा शिवभक्तीने कसा उद्धार झाला तो वृत्तांत सांगून ते दुसरी कथा सांगू लागले. ते म्हणाले, श्रोते हो, आनर्त देशात देवरथ नावाचे एक विद्वान ब्राह्मण राहत होते. ते वेदशास्त्रांमध्ये पारंगत होते. शारदा या त्यांच्या कन्या. त्या अत्यंत सुंदर, सुशील व चतुर होत्या. देवरथांनी त्या बारा वर्षांच्या असताना पद्मनाभ नावाच्या एका सुशिक्षित ब्राह्मणांशी त्यांचा विवाह लावून दिला. वेदसंपन्न पद्मनाभांना राजेही मान देत असत. लग्न समारंभ व्यवस्थित पार पडला. देवरथांनी आपल्या जावयांना आग्रह करून काही दिवस आपल्याकडेच ठेवून घेतले. एके दिवशी सायंकाळी पद्मनाभ स्नानसंध्येसाठी नदीवर गेले होते. अंधारातून परत येत असताना त्यांना विषारी सर्प चावला आणि ते जागीच गतप्राण झाले. ही वार्ता कळताच लोक धावले. माता पित्यांसह शारदाही तिथे धावत आल्या. आपल्या पतींचे निश्चेष्ट कलेवर पाहून त्यांना भोवळच आली. त्यांचे मातापिता शोक करू लागले. त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. नियतीने शारदांच्या सौभाग्यावर क्रूर घाला घातला होता. लोक हळहळत होते. बाया बापड्या रडत होत्या. काही वेळाने शारदा भानावर आल्या आणि जमिनीवर गडबडा लोळत आक्रोश करू लागल्या. हाय रे दुर्दैवा, तू कोणत्या जन्मीचा दावा साधलास? माझी हळदही उतरली नाही तोच पतींना नेलेस. माझे विद्याधनाचे जहाज बुडवलेस. माझी शय्या ओस पाडलीस. माझा प्राणविसावा हिरावून नेलास. आता मी कोणाशी गुजगोष्टी करू? त्या सर्परूपी तस्कराने माझे सौख्य भांडार, माझा सौभाग्यनिधी पार लुटून नेला. आता मला जगण्याची इच्छाच उरली नाही. मी काय करू? माझ्या जीवलगांना कुठे शोधू? शारदांचा करुण विलाप पाहून लोकांनाही रडू येत होते. त्यांनी त्यांचे सांत्वन केले. त्यांना धैर्य द्यावे म्हणून शिवजींची प्रार्थना केली. देवरथ आणि त्यांच्या पत्नींची समजूत काढली.
पद्मनाभांच्या प्रेतावर अग्निसंस्कार करून मंडळी नगरात परतली. शारदा माहेरीच राहत होत्या आणि पतींच्या आठवणी काढून आला दिवस मोठ्या कष्टाने घालवत होत्या. असे बरेच दिवस लोटले. एकदा त्यांचे मातापिता काही कामानिमित्त बाहेर गेले होते, त्यामुळे घरामध्ये त्या एकट्याच होत्या. त्या दिवशी एक अपूर्व घटना घडली. नैध्रुव नावाचे एक युद्ध तपस्वी ऋषी आकस्मिक देवव्रतांच्या घरी आले. ते अंध असल्यामुळे त्यांच्या शिष्याने त्यांना हात धरून आणले होते. शारदांनी त्यांना बसण्यासाठी आसन दिले, त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले व पूजन केल्यावर आदराने नमस्कारही केला. तेव्हा नैध्रुवांनी आशीर्वाद दिला, तुमचे सौभाग्य वाढो, तुम्हाला वेदवेत्ता पुत्र हो. अंधत्वामुळे शारदा विधवा आहेत हे त्या ऋषींना माहीतच नव्हते, म्हणून त्यांचे आशीर्वादपर अमोघ वचन खरे होऊ शकत नाही हे जाणून त्या खेदाने हसल्या. असह्य शोकाने त्यांच्या डोळ्यांत पाणी आले आणि मुखातून हुंदका बाहेर पडला. नैध्रुवांनी विचारले, तुम्ही कशासाठी रडत आहात? त्या म्हणाल्या, ऋषीवर्य, काही दिवसांपूर्वीच माझे पती सर्पदंशाने मृत्युमुखी पडले आहेत. मग आपला आशीर्वाद खरा कसा होणार? तेव्हा नैध्रुव म्हणाले, कन्ये, मी बोललो ते बोललो. माझ्या वचनांना कधीही कमीपणा येणार नाही. तपश्चर्येचे सामर्थ्य फार मोठे असते, त्यायोगे सर्व गोष्टी साध्य होतात. तेवढ्यात शारदांचे मातापिता व बंधू घरी परतले. नैध्रुव ऋषींच्या दर्शनाने त्यांनाही आनंद झाला. शारदांनी त्यांना जे घडले ते सांगितले. तेव्हा ते म्हणाले, वरकरणी ही गोष्ट अशक्यप्राय वाटत असली तरी तपस्वी ऋषींचा प्रभावच इतका विलक्षण असतो की त्यांनी दिलेला आशीर्वाद फलद्रूपच होतो. त्यांच्या वरप्रसादाने रंकाचा राव होतो आणि त्यांनी संतापाने शाप दिला तर त्या पाप्याचा कुळासहित नाश होतो. पुराणात याचे कितीतरी दाखले आहेत. ब्रह्मपाशाने नहुष राजा सर्पयोनीत जन्मला. यादवांचे कुळ नष्ट झाले. ब्राह्मणांचा क्षोभ आल्यामुळे देवराज इंद्रांची सर्व संपत्ती सागरात बुडाली. ब्राह्मणाच्या शापामुळेच श्रीहरींना अवतार घ्यावे लागले. परीक्षित राजांना तक्षकांच्या दंशाने मृत्यू आला आणि स्त्रिया असूनही पंडुराजांना ब्रह्मचर्य पाळावे लागले. म्हणून ब्रह्मा, विष्णू, महेश यांनाही ब्रह्मपाशाचे भय वाटते. जमदाग्नींना राग आला आणि त्यांनी स्वतःच्या चार पुत्रांना दग्ध केले. कपिलांच्या शापाने साठ हजार सागरपुत्र जळून गेले. नारदांच्या शापाने उन्मत्त कुबेरपुत्र वृक्षरूप झाले. विप्रशापाने दंडक राजा भस्मीभूत झाले. नृगराजांचे सरड्यात रूपांतर झाले. अधिक काय सांगावे. गौतमांच्या शापाने देवेंद्रांच्या अंगाला सहस्र भोके पडली. गुरुशापाने चंद्राला क्षय लागला. क्रोधित अगस्त्यांनी तर समुद्रच पिऊन टाकला. मांडव्य ऋषींच्या शापाने सूर्यपुत्र यमराजांना दासीपुत्र विदुर म्हणून जन्म घ्यावा लागला. अशा प्रकारे तपस्वी ऋषींचा प्रभावच अचिंत्य असतो. मनात आले तर ते पाषाणाला देव आणि गरिबाला चक्रवर्ती सम्राट करू शकतात.
त्यांनी अभिमंत्रित अक्षता टाकल्या तर वठलेल्या वृक्षालाही पालवी फुटू लागते. ते ब्रह्मांडे मोडू शकतात आणि पुन्हा निर्माणही करू शकतात. म्हणूनच त्यांना त्रिभुवनांत श्रेष्ठ मानले जाते. नैध्रुव ऋषींनी शारदांना धीर दिला व म्हणाले, तुम्ही उमा महेश्वर व्रत करा. ओम नमः शिवाय या षडाक्षर मंत्राचा नित्य विधियुक्त जप करा. तुम्हाला दिलेले हे व्रत सफल होईपर्यंत मी इथेच राहणार आहे. मग ते ऋषीवर्य देवरथांच्या घराच्या अंगणातच मठ बांधून राहू लागले. पुढे एका शुभदिनी नैध्रुवांनी शारदांना षडाक्षर मंत्रदीक्षा दिली. त्यांना उमा महेश्वर व्रताविषयी सांगितले आणि म्हणाले, चैत्र किंवा मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध पक्षात सुमुहूर्त पाहून सोमवार, अष्टमी व चतुर्दशीस उमा महेश्वरांची पूजा करून व्रताची सुरुवात करावी. हे शिवपूजन वर्षभर करावे. शिवकृपेने आपले कल्याणच होणार अशी दृढ श्रद्धा ठेवावी. नैध्रुवांच्या सांगण्यावरून शारदांनी विधिपूर्वक व्रतारंभ केला. त्यासाठी दिव्य शिवमंदिर रचले. त्याचे चारही खांब सुशोभित केले. त्यावर शुभ्र छत धरले. भूमिशुद्धी केली. सुंदर रांगोळ्या काढल्या. सोळा वर्णांची यंत्ररचना केली. त्यांत अष्टदले चतुर्दले काढली. त्या यंत्रांवर तांदूळ पसरून त्यावर घटाची स्थापना केली. उमा महेश्वरांच्या स्वर्णमूर्ती स्थापन करून त्यांची षोडशोपचारांनी पूजा केली. ब्राह्मण व सुवासिनी यांचे पूजन करून त्यांना उत्तम पक्वान्नांचे भोजन दिले. त्यांचा यथायोग्य सन्मान केला. पुराण श्रवण केले. कीर्तन ऐकले. जागरण केले. अशा प्रकारे गुरुवचनांवर पूर्ण निष्ठा ठेवून त्या यथाविधी व्रताचरण करू लागल्या. सूत म्हणाले, श्रोते हो, भगवान शंकरांची देहकांती कुंदपुष्प, चंद्र, कापूर किंवा दुधाच्या फेसासारखी धवल आहे. त्यांचे शरीर चांदीसारखे शुभ्र आहे. ते ज्योतीसारखे तेजस्वी दिसते. ते कोट्यावधी सूर्यांच्या एकत्रित दीप्तीसमान दैदिप्यमान आहेत. ते जगाच्या आनंदाचा गाभाच आहेत. गुणातीत आहेत. शुभ्र आवरणांनी विभूषित आहेत. त्यांच्या मस्तकावर स्वतः गंगा विराजित आहेत. त्यावरील शुभ्र जटांचा मुकुट खूपच शोभून दिसतो. त्या राजमुकुटातील मणियुक्त सर्पभूषणे अतिशय खुलून दिसतात. त्यांच्या भाळी चंद्राची कोर आहे. त्यांच्या सर्वांगावरील शुभ्र भस्माचे विलेपन फारच सुंदर दिसते. त्यांच्या कपाळावरील किंचित उन्मिलित तृतीय नेत्र त्यांच्या देखणेपणात अधिकच भर घालतो. त्यांचे डोळे सूर्यचंद्रांसारखे तेजस्वी दिसतात. त्यांच्या कानात सुंदर मणिमय कुंडले आहेत. त्यांचा नीलवर्ण कंठ दिव्य गरुड पाचूपेक्षाही शोभून दिसतो. त्यांच्या गळ्यात नरमुंडांची माळ आहे. त्यांच्या अंगावर केयूर, अंगद, वीरकंकण ही भूषणे आहेत. त्यांच्या दहा हातांमध्ये अनुक्रमे खड्गांग, त्रिशूळ, कपाल, डमरू, अंकुश, पाश, घंटा, पिनाक, पाशुपत व कमळ अशी शस्त्रास्त्रे आणि वस्तू आहेत. ती आयुधे प्रलय काळच्या विजेसारखी झळकतात. त्यांच्या अंगावर वाघाच्या कातड्याचे शुभ्र तेजस्वी वस्त्र आहे. शुभ्र स्फटिक वर्णाचे गजचर्म आहे.
धवलवर्णाच्या कैलास पर्वतावर सहस्र योजने विस्ताराचा स्तंभविरहित अतिभव्य मंडप आहे. त्याच्या प्रकाशाने दशदिशा उजाळल्या आहेत. त्यात विविध रत्नांनी सुशोभित असे दिव्य सिंहासन आहे. त्यावर शिवजींच्या रूपाने ब्रह्मानंदाची सगुण साकार मूर्तीच नित्य विराजमान आहे. त्यांच्यासमोर ऐरावतापेक्षाही विशाल आणि शुभ्र वर्णाचे नंदी बसलेले आहेत. सूत म्हणाले, श्रोते हो, माता पार्वतींच्या सगुण साकार स्वरूपाबद्दल काय सांगावे. या त्रिभुवन जननी नित्यंत सुंदर, सडपातळ व कोमलांगी आहेत. भगवान शंकरांच्या वामांगी विराजमान असलेल्या या जगदंबा भगवतींच्या हातांमध्ये अनुक्रमे गदा, पाश, अंकुश व कमळ आहे. त्यांच्या गळ्यात कल्पतरूच्या सुमनांच्या माळा व मल्लिका, बकुळ, कमळ आदी फुलांचे मनोहर हार आहेत. त्यांनी हत्तीच्या गंडस्थळातील मोत्यांची कर्णभूषणे धारण केली आहेत. त्यांची अद्भुत शोभा काय वर्णन करावी. त्यांचा कटिभाग अतिशय बारीक आहे. त्यांच्या कमरेतील कमरपट्टा बारा आदित्यांच्या एकत्रित तेजासमान दैदिप्यमान आहे. त्यांची वेणी भुजंगासारखी आहे. त्या कमलमुखी आहेत. त्यांचे नयन आकर्ण आहेत. त्या जगातील सर्व देखण्या स्त्रियांचे सौंदर्य त्यांच्या पादांगुष्ठावरून ओवाळून टाकावे इतक्या निरुपम लावण्यवती आहेत. त्यांच्यासमोर कोट्यावधी मदनांची शोभाही लज्जित होते. त्या त्रिपुर सुंदरींच्या अंगसुवासाने सारे ब्रह्मांड व्यापून टाकले आहे. त्यांच्या पाऊलखुणा उमटतात तिथे रक्तकमळे उगवतात. त्यांच्या दंतपंक्तींची प्रभा झळकते तेथील खडे दिव्यमणी होतात. अखिल ब्रह्ममंडपात त्याच एकमात्र अलौकिक स्वरूपाच्या आहेत. सूर्य, चंद्र व अग्नी त्यांच्याच तेजाने प्रकाशतात. ब्रह्मा, इंद्रादी देवता त्यांची बालके आहेत. या बालकांचे त्या वात्सल्याने पालन करतात. त्यांच्या सौंदर्याने त्रिभुवनाला सौंदर्य प्राप्त झाले आहे. त्यांची कर्णभूषणे इतकी तेजस्वी आहेत की ती सूर्यचंद्रांचे तेज एकवटून बनवली असावीत असेच वाटते. त्यांची प्रभा त्यांच्या कपाळावर पसरलेली आहे. त्यांचे अधर उगवतीच्या बालरवी समान आरक्त आहेत. त्या महादेवींनी आपल्या नाकात घातलेले मोती हे त्यांच्या प्रभेमुळे प्रवाळच वाटतात. त्यांच्या नेत्रांतील दिव्य अंजनाची प्रभा त्यांच्या गळ्यातील मोत्यांच्या माळेवर पडल्यामुळे त्या मोत्यांवर गुंजेवर असतात तसे श्यामल ठिपके पडलेले दिसतात. त्या जगन्माता हास्य करतात तेव्हा त्यांच्या दातांची शुभ्र प्रभा अवघा परिसर व्यापून टाकते. त्यांचे दात म्हणजे ओळीने बसवलेल्या धवलवर्ण हंसपंक्तीच. त्या दंतपंक्ती शुभ्र असल्या तरी त्यांच्याच अधरप्रभेने आरक्तवर्ण दिसतात. पक्व डाळिंबाचे दाणे दिसतात तशा. त्यांच्या श्यामवर्ण अंगकांतीच्या तेजस्वी प्रभेमुळे त्यांच्या गळ्यात धारण केलेले मोत्यांचे हार इंद्रनील मण्यांचे बनवलेले आहेत असे वाटतात. गजानन व षडाननांना अमृतपान देणाऱ्या त्या विश्वजननींचे उरोज कमंडलूप्रमाणे घाटदार व शोभिवंत आहेत. त्यांचे वस्त्र प्रलयकाळच्या विजा विणूनच बनवलेले असावे इतके झगझगीत आहे. मोत्यांचे विणकाम केलेली त्यांची कंचुकी सतेज व शोभिवंत आहे. त्यांची बाहुभूषणे मूल्यवान रत्नांनी मढवलेली असून ती वेगळ्याच तेजाने झळकतात.
इंद्रनील रत्नांप्रमाणे विग्रहवर्ण असलेल्या त्या आदिमाता आदिपुरुषांच्या ज्ञानकळा आहेत. त्या लीलेने अनंत वेश धारण करणाऱ्या, भक्तांवर कृपा करणाऱ्या, दुष्टांसाठी प्रलयकारी रूप धारण करून त्यांचा संहार करणाऱ्या आणि ब्रह्मांड माळांची घडामोड करणाऱ्या आहेत. त्यांचे अद्वितीय स्वरूप पाहताना स्वतः शिवजीही तटस्थ होतात. त्यांच्या कानांत डोलणारे मोत्यांचे घोस हे आकाशात झळकणारे कृत्तिकापुंजच वाटतात. त्यांच्या भाळीची लालबुंद कुंकुमरेखा सकाळ संध्याकाळच्या क्षितिज शोभेलाही कमीपणा आणेल अशी आहे. प्रलयकाळी सर्व विश्वव्यवहार आपल्यात विलीन करून शिवजी सगुणाचे निर्गुण झाले तरी त्यांचे सौभाग्य अखंडच राहते. त्यांनी आधी दक्षकन्या होऊन व नंतर हिमालयांच्या कन्या होऊन भगवान शंकरांना वरले. त्यांच्या भाळी बीजवरा हे भूषण खूपच शोभून दिसते. तांबूल सेवनाने त्यांचे मुख सौंदर्य किती अप्रतिम दिसते याचे विलक्षण आनंददायी वर्णन कवींनी वेगवेगळ्या प्रकारे केलेले आहे. त्यांची वेणी प्रयाग क्षेत्री संगमावर एकत्र येणाऱ्या तीन नद्यांच्या प्रवाहासारखी तिपेडी आहे. त्यांच्या बाबतीत कृष्णवर्ण कुरळ्या कुंतलांची वेणी ही यमुना, त्या वेणीवर माळलेले शुभ्र फुलांचे हार ही गंगा व लाल फुलांचे हार म्हणजे सरस्वती असेही म्हणता येईल. त्यांच्या वेणीतील मूद, राखडी हे अलंकार म्हणजे त्यांच्या वेणीरूपी सरिता प्रवाहातील मत्स्यकुर्मादी जलचरच. त्यांच्या केशाग्री बांधलेला गुच्छ सागरच वाटतो. त्यांच्या गळ्यातील मोहनमाळ ही ब्रह्मांडांचे मणी ओवूनच तयार केलेली आहे असे वाटते. जीव आणि शिव हे त्यांचे स्तन असून त्यांनी आवरून धरलेले हे दोन पक्षीच आहेत असे वाटते. अक्षय सौभाग्याचे प्रतीक म्हणून त्यांनी आपल्या हातांमध्ये वज्रचुडे धारण केले आहेत. त्यांच्या दहा बोटांत दहा मुद्रिका आहेत. त्या दहा मुद्रिका म्हणजे त्यांच्या बंधूंनी विष्णूंनी घेतलेले दशावतारच आहेत. त्यांच्या पायांतील नुपुरांचा मधुर ध्वनी ऐकून समाधिमग्न शिवजी भानावर येतात. त्यांच्या नेत्रांचे चकोरपक्षी त्या महादेवींचा मुखचंद्रमा पाहून धन्य होतात. एकनिष्ठ भक्त हेच त्यांच्या चरणांगुलीतील दोल्हारे जोडवी आदी अलंकार आहेत. सूत म्हणाले, श्रोते हो, मी तुम्हाला शिवपार्वतींचे सगुण साकार दिव्य स्वरूप कसे आहे ते वर्णन करून सांगितले. उमा महेश्वरांचे व्रत करताना शिवपार्वतींचे हेच दिव्य स्वरूप मनचक्षूंसमोर आणून शारदा त्यांचे ध्यान करत असत. अशा प्रकारे त्यांनी वर्षभर व्रताचरण केले. नैध्रुवांनी त्यांच्याकडून यथाविधी उद्यापन करून घेतले. त्यावेळी शारदांनी अकराशे दाम्पत्यांची पूजा केली. त्यांना भोजन, वस्त्रालंकार व द्रव्य दक्षिणा देऊन संतुष्ट केले. सायंकाळी जप, ध्यान व कीर्तन केले. मध्यरात्रीच्या समयास त्या नैध्रुवांच्या जवळ बसून उमा महेश्वरांचे चिंतन करत होत्या. तोच साक्षात भवानी तिथे प्रकट झाल्या. सर्वत्र विलक्षण तेज पसरले. त्या माताजींच्या कृपाप्रसादाने नैध्रुवांना दृष्टी आली. त्यांच्या पावन दर्शनाने नैध्रुव आणि शारदा यांना परमानंद झाला होता. दोघांनी त्यांना वंदन केले व अत्यंत प्रेमपूर्वक त्यांचे स्तवन करू लागले.
म्हणाले, हे विश्वजननी, तुमचा जय जयकार असो. तुम्ही जगाच्या उत्पत्तीला कारण असणाऱ्या मूळ प्रकृती आहात. तुम्ही ओंकार स्वरूप आणि स्वयंभू आहात. तुम्ही ब्रह्मानंद देणाऱ्या आहात. सर्वांचा आरंभ आहात. चैतन्य रूपाने विलास करणाऱ्या मायादेवी आहात. तुम्ही हिमालयांच्या कन्या आहात. तुम्ही सौभाग्याची सरिता आहात. हे हेरंब जननी, तुम्ही भक्तांच्या हृदयरूपी कमळात रमणाऱ्या भ्रमरी आहात. तुम्ही वेदपुराणांनाही वंदनीय आहात. तुम्ही कृपा केली तर जन्मांधाला दृष्टी येते. पंगू मनुष्य अव्यंग होऊन वाऱ्याच्या वेगाने धावतो. मुका बोलू लागतो. मूर्खाला शहाणपण येते. वाळूच्या खड्यांची दिव्य रत्ने होतात आणि गारगोट्यांचे चिंतामणींमध्ये रूपांतर होते. हे भवानी, तुमचा प्रभाव अचिंत्य आहे. तुमचे लीला कर्तृत्व अगाध आहे. तुम्ही भक्तांचे पालन करता. मरगळलेल्या मनाला नवा उत्साह, नवा उल्हास व नवीन स्फूर्ती देता. तुम्ही संसारभय नष्ट करणारे आहात. तुम्ही वेदांच्या माता आहात. ब्राह्मणांच्या आणि विद्वजनांच्या मनाला आनंद देणारे आहात. ब्रह्मादिक देवश्रेष्ठी नेहमी तुमचेच ध्यान करतात. हे देवी, तुम्ही त्रिपुर सुंदरी आहात. त्रिभुवन जननी आहात. तुम्ही त्रिविध दोषांचे आणि त्रिविध तापांचे हरण करणारे आहात. जे परमभक्त तुमचे त्रिकाळ ध्यान करतात ते जड सूक्ष्म कारण हे तीनही देह ओलांडून जातात. हे मृडानी, तुम्ही शिवजींच्या मनोरूपी सरोवरात विहार करणाऱ्या हंसी आहात. तुम्ही विज्ञानरूपी चाफ्याची कलिका आहात. तुम्ही सर्वव्यापक आहात. तुम्हीच सर्व प्रकारे कल्याण करणाऱ्या व ऐश्वर देणाऱ्या आहात. तुमचा जय जयकार असो. ते भावपूर्ण स्तवन ऐकून देवी पार्वती प्रसन्न झाल्या. त्या शारदांना म्हणाल्या, तुमच्या सेवाभक्तीने मी संतुष्ट झाले आहे, तरी वरदान मागून घ्या. तेव्हा नैध्रुव ऋषींनी अपर्णांना शारदांचे सर्व वृत्त सांगितले व म्हणाले, देवी, तुम्ही सर्वसमर्थ आहात. मनात आणले तर काहीही करू शकता. म्हणून या कन्यकांना मी जो आशीर्वाद दिलेला आहे तो तुम्ही पूर्ण करावा अशी माझी प्रार्थना आहे. तेव्हा शारदांच्या कल्याणासाठी त्यांच्या मनात असलेला सद्भाव जाणून भगवती म्हणाल्या, ऋषीवर्य, पूर्वजन्मी या शारदा द्रविड देशातील एका ब्राह्मणांच्या कन्या होत्या. यांचे भामिनी असे नाव होते. यांच्या पतींना दोन स्त्रिया होत्या. या त्यांच्या दुसऱ्या पत्नी होत्या. या सुस्वरूप व मृदुभाषिणी होत्या. यांनी युक्ती प्रयुक्तीने पतींना आपल्याच अधीन करून ठेवले. त्यामुळे ते पहिल्या पत्नींकडे दुर्लक्ष करू लागले. यांच्या सासरच्या घराशेजारी एक व्यभिचारी मनुष्य राहत असे. यांचे सौंदर्य पाहून तो यांच्यावर आसक्त झाला होता. यांच्यावर पापदृष्टी ठेवून होता. एके दिवशी त्याने संधी साधली. आसपास कोणी नाही असे पाहून त्याने यांच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, पण यांनी दाद लागू दिली नाही. यांनी त्याला झिडकारले. कठोर शब्दांनी निंदा करून त्याला घालवून दिले. पण यांच्यासाठी तो झुरतच राहिला आणि अंती यांचा ध्यास घेऊनच मरण पावला. यांच्यामुळे सवतींना पतींचे प्रेम व सौख्य लाभले नाही, म्हणून त्यांनीही यांना तुम्ही विधवा व्हाल असा शाप दिला.
यांनी दिलेल्या दुःखामुळे त्या मरण पावल्या. कालांतराने त्यांनाही मरण आले. त्या भामिनीच शारदा म्हणून पुन्हा जन्मल्या. जारालाही पुरुषाचा जन्म मिळाला. तेच पद्मनाभ. त्यांचे यांच्याशी लग्न झाले. पूर्वजन्मी परस्त्रीवर डोळा ठेवला या कुकर्मामुळे त्यांचा सर्पदंशाने मृत्यू झाला. शारदांना वैधव्य आले. पूर्वजन्मी यांच्या सवतींनी दिलेला शाप या जन्मी खरा ठरला. कर्माची गती खूप गहन असते. प्रत्येकाला त्याच्या बऱ्या वाईट कर्मांचे फळ भोगावेच लागते. असो, पूर्वजन्मातील भामिनींचे जे पती होते त्यांनाही आता ब्राह्मण जन्म मिळालेला आहे. ते इथून तीनशे साठ योजने दूर द्रविड देशात आहेत. आजही त्यांना भामिनींचे स्मरण आहे. यांचे स्वरूप आठवून ते तळमळत असतात. ते रोज यांच्या स्वप्नात येतील. यांना प्रेमाने अंगसंग देतील. त्यामुळे यांना गर्भधारणा होईल. या एका पुत्रांना जन्म देतील. त्यांचे नाव शारदानंदन ठेवावे. ते सर्वत्र प्रख्यात होतील. स्वप्नामध्ये एकमेकांचा सहवास लाभल्यामुळे यांना आणि त्या ब्राह्मणांना सुख लाभेल. बोलणे पूर्ण होताच भवानी अंतर्धान पावल्या. पुढे भगवतींच्या आशीर्वादाने शारदांना स्वप्नात तसाच अनुभव येऊ लागला. द्रविड देशातील त्यांचे पती त्यांना स्वप्नामध्ये भोगदान देऊ लागले. या संबंधातून त्यांना दिवस गेले. ही गोष्ट समाजाला कशी रुचणार? लोक त्यांची निंदा करू लागले. हे वर्तमान कळताच त्यांचे आत्ताचे सासू सासरे, दीर, आप्त, सोयरे देवरथांच्या घरी आले. तेही शारदांना दूषणे देऊ लागले. त्यांनी व त्यांच्या मात्या पित्यांनी त्या सर्वांना वस्तुस्थिती सांगून समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो व्यर्थ ठरला. त्यांना पार्वतींनी दर्शन दिले. स्वप्नात पूर्वजन्मातील ब्राह्मण पतींचा सहवास लाभून गर्भधारणा झाली या कथांवर त्यांचा विश्वासच बसेना. लोक त्यांच्यावर व्यभिचाराचा आरोप करू लागले. त्यांचे नाक व कान कापून गाढवावरून धिंड काढण्याची भाषा करू लागले. तोच आकाशवाणी झाली, शारदांना दोष देऊ नका, त्या म्हणतात तेच सत्य आहे. पण संतापलेल्या लोकांना ती आकाशवाणीही कपटाचा खेळ वाटला. त्या समयी त्यांच्यातीलच एक वृद्ध, विवेकी, पुण्यवान गृहस्थांनी शारदांची बाजू घेतली. ते म्हणाले, बाबांनो थांबा, आतताईपणा करू नका. ईश्वरी मायेचे कर्तृत्व अचिंत्य आणि अगाध आहे. तिचा कोणालाही थांग लागत नाही. ती कोणतेही अघटित लीलया घडवू शकते. तिने खांबाशिवाय आकाश तोलून धरले आहे. सूर्य, चंद्र, ग्रह, नक्षत्रे यांना कोणाचा आधार आहे? सर्व देहांमध्ये एकच परमेश्वर व्याप्त आहेत. मग ते प्रभू शोधूनही का सापडत नाहीत? पंचमहाभूतांचे परस्पर वैर्य सर्वश्रुत आहे. मग तीच तत्वे शरीरामध्ये परस्परांशी एकरूप होऊन एकीने कसे कार्य करतात? गर्भातील बाळ कसे मोठे होते? त्याच्यात चेतना कुठून येते? त्याला हात, पाय व अवयव कसे प्राप्त होतात? तिथे त्याचे कोण रक्षण करते? काळ्या खोडातून व फांद्यांमधून हिरवी पाने कशी प्रकट होतात? त्यांची फुले व फळे विविध रंगी, विविध आकारांची, विविध गुणधर्मांची कशी?
या सर्व गोष्टींचा नीट विचार केल्यास बुद्धी कंठित होते. ईश्वरी सत्तेचे अगाध सामर्थ्य म्हणतात ते हेच. ते जगन्नाथ काय करू शकत नाहीत ते विचारा. पूर्वी यूपकेतू राजांचे वीर्य जलात पडले होते. ते जल एका वेश्येने प्राशन केल्यामुळे तिला गर्भधारणा होऊन तिने एका उत्तम आणि गुणवान पुत्राला जन्म दिला. विभांडकांचा वीर्यांश जलात पडला. तो प्राशन केल्यामुळे हरिणी गर्भवती झाली. तिच्या उदरातून ऋष्यशृंग ऋषींचा जन्म झाला. दशरथांच्या पुत्रकामेष्टी यज्ञात कोणी चमत्कार केला? सौराष्ट्राच्या राजांनी एका हरिणीला प्रेमाने स्पर्श केला. त्या स्पर्शाने गर्भधारणा होऊन ती एक दिव्य मानवपुत्र प्रसवली. मत्सीच्या उदरातून सत्यवतींचा जन्म झाला. महिषीच्या गर्भातून महिषासूर दैत्याचा जन्म झाला. हे सर्वश्रुत आहे. कित्येक तपस्वी ऋषी एवढे करुणावंत असतात की त्यांच्या संकल्पाने स्त्रियांचा गर्भ राहतो. रोहिणींच्या पोटी बलरामांचा जन्म कसा झाला? यादव कुळातील सांबाच्या पोटी मुसळ कोणी जन्माला घातले? कुंतीच्या पोटी पांडवांचा जन्म कसा झाला? या सर्व गोष्टी तुम्ही खऱ्या मानताना मग शारदांच्या सत्यवचनांवर तुम्ही का विश्वास ठेवत नाही? ते वृद्ध तळमळून सांगत होते. काही जाणते लोक त्यांच्याशी सहमतही होते, पण दुर्जनांचे काय? ते तर ऐकायलाच तयार नव्हते. ते शारदांची निंदा करून त्यांना अपमानित करत होते. तोच पुन्हा आकाशवाणी झाली. मूर्खांनो, ऐका. आता जे शारदांची निंदा करतील, यांना पापिनी वा व्यभिचारिणी म्हणतील, त्यांची जीभ चिरली जाऊन त्यात किडे पडतील. तेव्हा सज्जनांनी त्यांची बाजू घेऊन हे खरे आहे, शारदा निष्पाप आहेत. जे कोणी यांना त्रास देतील त्यांना त्यांच्या दुष्कर्मांची फळे भोगावीच लागतील असे स्पष्टपणे सांगितले. पण दुर्जनांनी ऐकले नाही. ते म्हणाले, तुम्ही आपल्या डोळ्यांवर झापडे ओढून घेतले आहेत म्हणून असल्या गोष्टींवर आंधळा विश्वास ठेवत आहात. ही कसली आकाशवाणी? शारदांचे पाप झाकण्यासाठी यांच्या घरच्यांनीच हे सर्व कपटनाट्य रचले आहे. ते असे म्हणताच उपस्थितांना आकाशवाणीची तत्काळ प्रचिती आली. त्या निंदकांच्या जिव्हा चिरल्या जाऊन त्यांतून किडे पडू लागले. तेव्हा लोकांच्या आश्चर्याला पारावार उरला नाही. शारदांना वंदन करून ते म्हणाले, माताजी, तुम्ही जानकी आणि रेणुकांसारख्या साध्वी आहात, पवित्र आहात. त्या प्रसंगानंतर लोकनिंदा थांबली. नवमास पूर्ण होताच शारदांनी एका पुत्रांना जन्म दिला. लोक त्यांना शारदानंदन म्हणू लागले. ते वद्य पक्षातील चंद्राप्रमाणे दिसामासाने वाढू लागले. आठव्या वर्षी उपनयन झाल्यावर ते वेदाध्ययन करू लागले. त्यांनी चार वेद व सहा शास्त्रे यांचा सखोल अभ्यास केला. पुराणे मुखोद्गत केली. त्यांना विद्वानांमध्ये प्रतिष्ठा प्राप्त झाली. त्यांची सर्वत्र कीर्ती झाली. राजे महाराजे त्यांच्या विद्वत्तेची प्रशंसा करू लागले. त्यांना सर्वत्र मानसन्मान मिळू लागला. आपल्या मातोश्रींप्रमाणे तेही परमशिवभक्त होते. त्यांनी आपल्या निर्मळ प्रेमभक्तीने शिवजींना प्रसन्न करून घेतले. एकदा शिवरात्रीची पर्वणी साधण्यासाठी शारदा आपल्या पुत्रांसमवेत गोकर्ण क्षेत्री गेल्या होत्या. तिथे द्रविड देशातील ते ब्राह्मणही आले होते.
हेच त्यांचे पूर्वजन्मातील पती होते व हेच त्यांना रोज स्वप्नात भेटत असत. एकमेकांना पाहून दोघांनाही मोठे आश्चर्य वाटले. अंतरीची खूण पटली, आनंद झाला. शारदांना देवी पार्वतींनी पूर्वी सांगितलेले वचन आठवले. त्या म्हणाल्या होत्या, बाळ, गोकर्ण क्षेत्री तुमची व तुमच्या पतींची गाठभेट होईल. तेव्हा उमा महेश व्रताचे अर्धपुण्य तुम्ही त्यांना द्या. त्यांचा पुत्र त्यांच्या स्वाधीन करा. त्यांच्या सानिध्यात चार महिने राहून त्यांची सेवा करा. व्रतस्थ राहा, समागम करू नका, म्हणजे तुम्ही शिवलोकी जाल. त्याप्रमाणे शिवरात्रीची यात्रा झाल्यावर शारदांनी पतींना वंदन केले. उमा महेश्वरांच्या व्रताचे अर्धे पुण्य त्यांना संकल्पपूर्वक दान केले. आपल्या पुत्रांना त्यांच्याकडे सोपवून त्यांचा प्रतिपाळ करण्यास सांगितले. मग त्याही त्यांच्याबरोबर द्रविड देशात गेल्या, व्रतस्थ राहिल्या. त्यांचे पुत्र शारदानंदन त्या दोघांची शिवपार्वती समजूनच सेवा करत असत. महापंडित, सेवाभावी, कीर्तिवान आणि मातृपितृभक्त पुत्र लाभणे हे भूलोकीचे सर्वात मोठे भाग्य. शिवपार्वतींच्या कृपाप्रसादाने शारदांना हे महद्भाग्य प्राप्त झाले होते. जो आपल्या आईवडिलांची सेवा करत नाही त्याचे ज्ञान, त्याची तपश्चर्या, त्याची विद्या, त्याचे मोठेपण, त्याचे भाग्य या सर्व गोष्टी व्यर्थच होत. जो पत्नीच्या सगळ्या सोयऱ्यांना आपल्या घरी मानापानाने ठेवतो, त्यांना हवे नको ते पाहतो, पण आपल्या जन्मदात्यांना विचारत नाही, त्यांना दुःख देतो, कष्ट देतो, अन्नपाणीही देत नाही, त्यांना अपमानित करून बाहेर घालवतो, त्यांना जिव्हारी लागेल असे बोलतो, तो नराधमच. तो षटशास्त्री असला तरी अपवित्रच होय. त्याचे तोंडही पाहू नये. त्याचा स्पर्श म्हणजे विटाळ. त्याचा चुकून स्पर्श झाला तरी सचैल स्नान करावे. अशा कृतघ्न आणि महादोषी मनुष्याला यमराज भयंकर नरकयातना देतात. शारदांचे पतीही महातपस्वी आणि योगी होते. काही वर्षांनी ते निधन पावले. त्यांच्या समवेत शारदांनीही सहगमन केले. त्या दोघांना शिवलोकी स्थान मिळाले. कवी श्रीधर म्हणतात, श्रोते हो, श्री शिवलीलामृत हे एक सुरस आणि दिव्य रसायन आहे. भवरोगाने ग्रस्त झालेल्या कोणीही याचे सेवन करावे, त्याला आरोग्यासह शिवपदही प्राप्त होईल. ज्यांची पूर्वपुण्याई थोर आहे त्यांनाच याची गोडी कळते, पण ज्यांचे मरणच जवळ आले आहे त्यांनाही आवडत नाही. भाविक हो, ब्रह्मानंद स्वरूप शिवजींचा कृपाप्रसाद लाभलेला हा श्रीधर तुम्हाला हात जोडून एवढीच विनंती करतो की हे अमृतमय शिवचरित्र तुम्ही देवांनी आदराने सेवन करा. पुढील अध्यायातील कथा खूपच सुरस आहे. तिच्या श्रवण पठणाने श्रोता आणि वक्ता पावन होतील. स्वतः शिवपार्वती त्यांचे रक्षण करतील. स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडात असलेल्या श्री शिवलीलामृत या महान ग्रंथाचा हा दहावा अध्याय.
प्रिय भक्त हो, तुम्हाला जर आमचे अध्याय वाचन आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, म्हणजे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.